आज श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार. श्रावणात येणाऱ्या शुक्रवारी जरा जिवंतिकाची म्हणजेच जीवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी तसेच मुलांच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते. आपल्या मुलांना निरोगी सदृढ आयुष्य लाभावं यासाठी हे व्रत केलं जातं. या श्रावण मासात प्रत्येक शुक्रवारी जीवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा शिवासह जीवती मातेलाही समर्पित आहे. जीवतीला दिव्याच्या रूपात पाहिलं गेलं आहे. बऱ्याच भागात साधारणपणे जीवतीचे पूजन हे आषाढ अमावस्येच्या दिवशी केले जाते. दिवा हा ज्ञानाचा अंधकार मिटून प्रकाशाचा प्रतीक म्हणून पाहिलं गेलं आहे. यालाच वंशवृद्धीचे प्रतीकही मानलं गेलं आहे. त्यामुळे जीवतीचे पूजन केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते असे म्हटले जाते. जरा जिवंतिकेच्या तशा बऱ्याच कहाण्या प्रचलित आहेत. याची एक कहाणीही प्रसिद्ध आहे. त्यामध्ये जरा ही एक राक्षसी होती व ती मगध देशात राहत असे. या मगध देशाचा राजा बृहद्रथ याला दोन राण्या होत्या. राजाचे दोन्हीही राण्यांवर सारखेच प्रेम होते. पण राजाला मुलबाळ नसल्यामुळे राजा चिंतेत होता. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजले. राजाने ऋषींचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट केली. त्यावेळी राजाच्या चिंतेच्या समाधानासाठी ऋषींनी राजास एक फळ दिले व हे राणीला खायला देण्यास सांगितले. पण राजाचे दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे त्या एक फळाचे दोन समान भाग करून दोन्ही राण्यांना दिले. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र झाला, पण शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेले अभ्रक जन्माला आले. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजाने एका उपवनात फेकून दिले. त्याच वेळेस तेथून जरा नावाची एक राक्षसी जात होती. तिने हा सगळा प्रकार पाहिला. तिने त्या दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेतलं व दोन्ही भाग एकत्र करून त्याला पुन्हा जीवदान दिले. त्यानंतर तिने या बाळाला मगध राजास दिले. एका राक्षसीने आपल्या बाळाला जीवदान दिले म्हणून त्यांनी त्याचे नाव जरासंघ असे ठेवले आणि राजाने या जरा राक्षसिनीचे उपकार मानून नगरात एक देऊळ बांधलं व तिची मुलांना दीर्घायू देणारी व रक्षण करणारी देवता म्हणून पूजा करू लागले व आजही आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी श्रावण मासात प्रत्येक शुक्रवारी या जीवती मातेची पूजा केली जाते. तसेच जरा आणि जिवंतिका याचाही एक अर्थ आहे. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारी देवता म्हणून जरा जिवंतिकेचे पूजन केले जाते. आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी सर्व माता हे पूजन श्रावणाच्या शुक्रवारी करतात. या दिवशी जरा जिवंतिका पूजन करून दिवसभर उपवास केला जातो व या जीवती मातेची कथाही श्रवण केली जाते.